मी अनिल खंडू चव्हाण इथं विटनेरला टरबूजचा प्लॉट बघायला आलो होतो. माल एकदम भारी आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे, वजन पण खूप मस्त आहे, प्लॉट चांगला आहे. आरडोर सीडसचं विजय टरबूज आहे, प्लॉट अतिशय चांगले आलेला आहे. फळांची साईज 6 ते 7 किलोच्या पुढे ती, रोगांना कमी बळी पडते. एवढ्या थंडीची सेटिंग भरपूर चांगली आहे. ज्या शेतकऱ्यांना टरबूज लावायचं आहे जानेवारीमध्ये, त्यांनी विराट किंवा विश्वास ही व्हरायटी लावा, ती चांगली व्हरायटी आहे. विराट आणि विश्वास ही व्हरायटी, त्याचे सेटिंग चांगल्या प्रकारे होते. इथं आल्यावर प्लॉट एकदम अतिशय उत्तम आहे आणि आवडलेला प्लॉट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर टरबूज लावायचा असेल तर आणि विराट हेच व्हरायटी लावायची. धन्यवाद.
मी सलीम लाला पिंजारी, राहणार विटनेर, मुक्काम पोस्ट, तालुका जिल्हा जळगाव. ते टरबूज वाहन जे आहे बघायला आलो होतो. हे जे टरबूज जे आहे ना, हे टरबूज एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे, सर्वात उत्तम आहे आणि खूप चांगलं आहे, छान आहे. वराडी पण चांगली दिसते. 6 किंवा 7 किलोच्या आसपास आहे हा फळ. सेटिंग वगैरे एकदम प्युअर झालेली आहे. ज्या शेतकऱ्याला जानेवारीमध्ये टरबूज लावायचं आहे त्या माणसाने ना विराट किंवा विश्वास ही व्हरायटी लावायला पाहिजे. चांगल्या प्रकारे उत्पन्न निघू शकते. एकदम चांगला वाटला हा प्लॉट बघितला आम्ही आणि खूप छान आहे. ही व्हरायटी मी पुढच्या वेळेस आहे ना मी पण सुद्धा लावणार आहे. मला ही व्हरायटी आवडलेली आहे. इतर व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी खूप छान आहे. धन्यवाद.